नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसाठी मोठं आंदोलन उभं केलं, सरकारकडून शब्द घेतला. 8 महिन्यानंतर म्हणजे 30 जून 2026 पूर्वी शेतकरी कर्जमाफी करू असा शब्द घेतला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आणि आपलं आंदोलन संपवलं. तर या आंदोलनावर उलटसुलट प्रतिक्रिया सुरू आहेत. म्हणजे याच्यामध्ये सरकार जिंकलं का, शेतकरी जिंकले का, की बच्चू कडू मॅनेज झाले, देवेंद्र फडणवीसांनी वेळ मारून नेली, सरकारने गाजर दाखवलं. आपले मनोज जरांगे पाटील तर म्हणाले की 8 महिन्यांनी सरकार कर्जमाफी देतो म्हणताय, समिती नेमली आहे, समिती अभ्यास करणार आहे, त्यानंतर अहवाल येणार आहे, नंतर सरकार. या सर्व वेळेमध्ये शेतकरी जगेल काय, टिकेल काय शेतकरी? कारण शेतकऱ्यांची परिस्थिती वाईट आहे. म्हणजे यावेळी अतिवृष्टी आणि महापुराने शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. जमीन खरडून निघाली आहे, जनावरं वाहून गेली आहेत, घरं पडझड झाली आहेत आणि भरपाई नाही. अजूनही 35% शेतकऱ्यांना भरपाई, नुकसान भरपाई मिळालेली नाही आहे. केंद्रीय पथक आणू मदत शेतकऱ्यांना मदतीसाठी, पूरग्रस्तांना मदतीसाठी केंद्रीय पथक बोलावलं जाईल आणि त्यांच्या केंद्राची मदत आणली जाईल असं आश्वासन, असा दिलासा मुख्यमंत्र्यांनी दिला होता. पण कुठं आहे केंद्रीय पथक? केंद्रीय पथक आलंच नाही. अमित शहा येऊन गेले 2-4दा, पंतप्रधान नरेंद्र मोदी येऊन गेले, पण केंद्रीय पथक, केंद्राचे एक पैशाचाही नुकसान भरपाई मिळालेली नाही, मदत मिळालेली नाही. पण आता कोणालाही काय केंद्रीय मदतीची, केंद्रीय पथक बोलावणार, येणार, आणलं पाहिजे असं कोणालाही वाटत नाही. आता सर्व विसरले, रात गई बात गई, हे वास्तव आहे. त्यामुळे आता सरकारने 31,000 कोटी रुपयाचं, आपल्या महाराष्ट्र सरकारने म्हणजे फडणवीस सरकारने 31,000 कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलं आहे.
त्यातले काही काही जमेल तसे पैसे सरकार देत आहे, परंतु अजूनही जवळ 35-40% लोकांना पैसा नुकसान भरपाई मिळालेली नाही. अनेक गोष्टींची नुकसान भरपाई अजून मिळायची आहे. तुकड्या तुकड्यामध्ये सरकार देत आहे, तो पण त्या शेतकऱ्यांना किती उपयोग असेल? शेतकरी संकटात आहे, त्याला कर्ज द्यायला कोणी तयार नाही. बँकांचं कर्ज थकलेलं आहे त्याचं. 25 लाख शेतकऱ्यांसाठी बँक खाती NPA आहेत, म्हणजे कर्ज थकीत आहे, थकबाकी आहे शेतकऱ्यांकडे. बस किती? 25 लाख शेतकऱ्यांकडे बँक खाती. त्यामुळे त्यांचं आता सरकार म्हणत आहे की आता सरकारने शब्द दिला आहे की 8 महिन्याच्या आत कर्जमाफी होणार. म्हणजे आता नवीन हंगामासाठी शेतकऱ्यांना कर्ज मिळणार आहे का, म्हणजे हाही प्रश्न आहे. ते अजून खुलासा झालेला नाही. सर्व मोगम सुरू आहे. म्हणजे आम्हीच जिंकलो अशा पद्धतीत दोन्ही बाजू, म्हणजे सरकारी म्हणताय की आम्ही मागणी पूर्ण केली, ते आंदोलकही म्हणतात आमचं जमलं. नेमकं शेतकऱ्यांना काय मिळालं नेमकं? आंदोलकांचे नेते बच्चू कडू म्हणतात की सरकार कर्जमाफीबद्दल बोलत नव्हतं, योग्य वेळी कर्जमाफी करू म्हणत होतं. आम्ही तारीख मागितली, तारीख हट्ट धरला, तारीख द्या, सरकारला तारीख द्यायला लावली, त्यामुळे तारीख मिळाली आहे. 30 जून 2026च्या आत कर्जमाफी होणार. पण तोपर्यंत काय, सरकारने फसवलं असं जरांगे म्हणतायत. आता आंदोलक या 8 महिन्याच्या गोष्टीला तयार का झाले? हा 8 महिन्याचा मुद्दा कुठून आणला शोधून, हे कळायला मार्ग नाही. कर्जमाफी हा तातडीचा विषय होता. निवडणूक जाहीरनाम्यात सरकारने आश्वासन दिलं आहे. दोन गोष्टी आहेत. कर्जमाफी हा विषय जो आहे तो जसा अच्छे दिन आएंगे तसं कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी हा फडणवीस सरकारच्या गळ्यातलं हाडूक झालेलं आहे. जसं 2014मध्ये मोदी म्हणाले अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे सांगून मोदींनी मतं घेतली. 10 वर्ष झाली अच्छे दिन गायब आहेत. तसं ते कर्जमाफी करू, करत नाही असं म्हणत नाही आम्ही, म्हणून करू. समिती नेमली आहे, समितीचा अहवाल, त्यावर चर्चा, अभ्यास, आणि शेवटी मग पैसाही पाहिजे त्यासाठी. तर पैसा पैसा आहे, पैसा. आता कर्जमाफी करायची झाली तर 30 ते 35,000 कोटी रुपये लागतील. आज 30 कर्जमाफी करायची झाली 30 ते 35,000 रुपये, 30 ते 35,000 कोटी रुपये. महाराष्ट्र सरकारवर 9 लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे. म्हणजे आपले अर्थमंत्री अजितदादा हे सांगत असतात की कर्ज आहे, कर्ज आहे, कर्ज आहे. पण एवढं कर्ज असतानाही सरकारने गेल्या वर्षी आपल्या कर्मचाऱ्यांना एका वर्षात 29,000 कोटी रुपयाची वाढ दिली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना गेल्या वर्षात 29,000 कोटी रुपयाची वाढ दिली आहे. तुम्ही कर्मचाऱ्यांना वाढ देताना तुम्हाला हे कर्ज आठवत नाही की 9 लाखाचं कर्ज आहे म्हणून. मग शेतकऱ्यांना देताना तुम्हाला हा प्रॉब्लेम काय येतो? त्यामुळे नेमकं म्हणजे नेमकं शेतकऱ्यांना काय मिळालं म्हणजे त्यामुळेच प्रश्न आहे, नक्की काय मिळालं? फक्त आश्वासन मिळालं असं मी सांग, माझ्या मते हे फक्त आश्वासन मिळालं आहे, बाकी काय मिळालं? निवडणुकीआधी हेच आश्वासन देत होतं BJPवाले, 2 महिन्याआधी हेच आश्वासन दिलं होतं. जेव्हा बच्चू कडू आंदोलन करत होते, उपोषणाला बसले होते, तेव्हा बच्चू कडून हेच आश्वासन दिलं होतं की आम्ही समिती नेमली आहे, हे करतोय, ते करतोय. आता परवा जो GR निघाला, काल GR निघाला, तो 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 त्या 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 आंदोलनासंबंधातला GR आहे, समिती नेमली वगैरे वगैरे. मग आता नेमकं काय मिळालं म्हणजे आता शेतकऱ्यांना काय मिळालं हा वादाचा विषय होईल, परंतु एक गोष्ट आहे नक्की आहे, सरकारने, सत्ता पक्षाने म्हणजे BJPने आपलं जमवलं, महायुतीने जमवलं. कसं तर 8 महिने वेळ आहे सरकारकडे. या 8 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्या निवडणुका होऊन जातात. 8 महिन्यात निवडणुका होऊन जातात. आता BJPवाले म्हणतील आम्ही सर्व तुमच्यासाठी देतो आहे, कर्जमाफी करतो आहे वगैरे वगैरे सांगून मतं मिळवतील, कारण तारीख त्यांच्या पाठीशी आहे. 8 महिने त्यामुळे त्या नावावर मतं घेतील BJPवाले आणि स्थानिक स्वराज्य संस्था खिशात घालतील, जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका. आणखी का पाहिजे? 8 महिने त्यासाठीच आहेत, दुसरं काहीच नाही कारण नाही. 8 महिने कशा करता? निवडणुका आहेत आणि निवडणुका जिंकायच्या आहेत BJPला. मुंबई महापालिका निवडणूक देवेंद्र फडणवीसांना जिंकायची आहे, म्हणून सारं उठापटक आहे. त्यामुळे बच्चू कडू मॅनेज झाले का हा विषय, ही चर्चा म्हणजे अनावश्यक आहे. ते 22 सेक्रेटरी तुमच्या मीटिंगमध्ये बसतायत, पूर्ण मंत्रिमंडळ बसत आहे, तर शेतकरी नेत्यावर थोडा टेन्शन येणारच. झुकलेच ते, गोळ्या घाला पण आम्ही मागे हटणार नाही म्हणणारे शेतकरी कर्जमाफी न घेताच परत आले. आता यांना दिसत असेल 8 महिन्यांनी, पण सामान्य शेतकऱ्याला काहीच दिसत नाही. पुढं पुढं अंधार आहे. आणि 8 महिन्यानंतरचा राजकारणात काय होणार हे आता कोणीच पंडित सांगू शकत नाही. 8 महिन्यात राजकारण कसं बदलते हे कोण सांगणार? राजकारण चंचल आहे, 8 महिन्यात काही होऊ शकते. त्यामुळे हे सर्व गाजर आहे. शेतकऱ्यांना काही मिळालेलं नाही. शेतकऱ्यांना 8 महिने शेतकरी त्या गाजर त्या ऑक्सिजनवर ठेवणार आहेत शेतकऱ्यांना की देखो कर्जमाफी येते आहे, जगू मरू नका, जगा, आत्महत्या करू नका. आज दररोज 2-4 शेतकरी आत्महत्या करतायत, त्यांना हा दिलासा आहे की आत्महत्या करू नका, आहे तसे जगा, कारण कर्जमाफी येते आहे. अच्छे दिन आएंगे, कर्जमाफी लाएंगे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.